हो मिस्टर, कायचा विचार करत बसले तुम्ही?
अगं मी म्हणत होतो की गणपती बाप्पाचं जेवण ठेवतं का बा, हा विचार करून राहिलो. तुम्ही ठेवायचं का गणपती बाप्पाचं जेवण?
जेवण हो का? आता तर आपल्या घरी किती कार्यक्रम झाले. मोठ्या घरी शेतामध्ये कार्यक्रम झाला, आता ते अन्नपूर्णा मातेचा कार्यक्रम झाला. जेवण जेवणच तर झाले हो. आता काय आणखी जेवण ठेवताच का?
बाप्पा आता ते कार्यक्रम येतातच, तसा पण गणपती वर्षातून एकदाच येतो ना 10 दिवसासाठी, तर करायचं बा जेवण, सगळेजण करते, आपण का नाही करायचं?
पहा बा तुम्ही, माझं तर थंडी वाजुन ताप येते जेवण म्हटलं का. मला सकाळीच पासून ते कामं करणं आणि रात्रीपर्यंत या अंगाला चैन नाही मिळत, म्हणून मला बाई फार जीवार येते. म्हणून मी काही जेवण ठेवायला मान्य नाही आहे. मला असं वाटतं की आपण जेवण नाही ठेवायला हवं.
अरे तर मग त्यात काय आहे, आपण बाया ठेवून देऊ ना स्वयंपाकाला, भांडे घासायला, सर्व कामाला बाया ठेवून देऊ आपण. हा काय कमी आपल्याजवळ ठेवून देऊ आपण बाया.
काय हो तुम्ही नुसतं जेवण जेवणच्या मागं लागले, काही जेवण वगैरे नाही करायला लागत. मी मोठ्या वहिनींना सांगितलं तुमच्या भजन ठेवायला, त्या रात्री भजन करणार नाही गणपतीजवळ, आणि बस त्यांना मी इळा देऊन देईन आणि काय ते मोठ आणि समोसा आणि चिवडा त्यांना मी ते देऊन देईन. काही जेवण वगैरे नाही करायला लागत. जेवण करा ना नाही, कमसे कम 10-15 हजाराचा चुराडा होतोच जेवणामध्ये, नको जेवण राहू द्या.
हो आता आपल्याकडे काही कमी आहे का? कमी आहे का आपल्याकडे काही? हो झाला पैसे चुरडा किती होईन, 10-10 15 हजार, त्यात काय आहे, होऊ दे. अन तसं गणपती म्हटलं का सर्वसामान्य लोक पासून तर चांगल्या लोकांपर्यंत नाही सगळेच जण जेवण ठेवतात, परिस्थिती त्यांची असो नसो, पण ते तरी पण 10 लोक का जेवण करून जीव घालू ना, पण ते जेवण ठेवतात म्हणजे ठेवतात.
बरं तुम्ही मला एक सांगा, आपण किती दिवसापासून पुत्रासाठी इकडे तिकडे इकडे तिकडे हिंडत आहे, पुत्र लाभ झाला का आपल्याला? नाही झाला. आता मला मागच्या वेळेस गणपतीनं गणपती बाप्पाला समजायला हवं होतं, मला पुत्र लाभ दिला होता, त्यात माझ्या गर्भपिशवीत वाढ नाही झाली म्हणते. सांगा मग गणपतीच आपल्या घरी यायला तयार नाही आहे तर ह्या गणपतीला जेवण देऊन काय करू मी? म्हणून माझी इच्छा नाही होत आहे, मी काही जेवण ठेवू नाही देत. गणपतीला म्हणा पहिला आम्हाला पुत्र लाभ दे म्हणा, नंतर जेवण काय, मी तर सोन्याचा मुकुट करतो त्याच्यासाठी, आणि जेवण तर दूरच राहिलं, पुऱ्या गावाला महाप्रसाद देतो मी, पण पहिले तर मला पुत्र लाभ दे म्हणा.
हो एकाकडनं तुझं बरोबर आहे ग, तुझं बरोबर आहे एकाकडनं, पण मला असं वाटतं की जेवण ठेवायला हवं आपण. कदाचित या जेवणाची तो वाट पाहत असेल, पुढच्या वेळेस मग आपल्याला पुत्र लाभ होईल.
हे बघा मी तुम्हाला सांगत आहे, मी नेहमीप्रमाणे यंदाही आपल्या पुत्र लाभाची वाट बघितली गणपतीपर्यंत. मागच्या वेळेस गणपतीला मी आराधना केली होती, पण गणपतीनं माझं नाही ऐकलं. तर मग मी आता पण जेवण नाही करणार आहे. तो जेव्हा मला मूलबाळ देईल तेव्हाच मी काय करायचं ते ठरवेल. आणि गणपती बाप्पाला मी आताच सांगून आली, तू जर म्हटलं पुढच्या वर्षीपर्यंत तुझ्या छताखाली माझ्या लेकरांना खेळू खेळू नाही दिलं म्हटलं तर बघ म्हटलं मी तुला माझ्या घरी बसवणंच बंद करून देईल म्हटलं. असं म्हटलं मी डायरेक्ट सरळ सरळ तोंडावर म्हटलं मी गणपतीच्या. हो मागं नाही ना पुढे नाही. हो त्यांना वाईट वाटलं असेल चांगलं वाटलं असेल, मला काही नाही करायला लागत, मला पुत्र लाभ पाहिजे म्हणजे राहायचे, बस मी विषय संपला.
बरं बरं तुझी इच्छा, हो तुझी इच्छा, मला ते आधी लक्षात नव्हतं. हो गणपती राजा पहिले आम्हाला लेकरू दे बाबा, मग तुझं काय आम्ही सगळंच, अरे संपत्ती लय आहे पण खाली कोणी नाही आहे रे देवा, एखादं लेकरू देऊन दे. हो पाहू मग आम्ही काय करायचं, तर मस्त महाप्रसाद करत जाऊ, तुझ्या नावाचा महाप्रसाद करत जाऊ आम्ही, तुले सोन्याचं काय चांदीचं काय सगळं करून देत जाऊ, पण आम्हाला मूलबाळ होऊ दे देवा.
हा प्रॉब्लेम तेच आहे ना, एका जागी 10 जेवण ठेवू शकतो. तुम्ही मला सांगा, सगळी संपत्ती आहे आपल्याकडे, लेकरच नाही तर संपत्ती कोण्या कामाची? कशाचा घमंड मग ते संपत्तीचा? हा मला सांगा तुम्ही. म्हणून माझी इच्छा तर अशी आहे की मी जेवण तेव्हाच देणार आता जेव्हा गणपती महाराज माझ्यावर प्रसन्न होईल. बस, विषय संपला.
शिल्पा, तर मग आता काय करायचं आपण? हा, तू आता भजनावाल्या बाईले मोठ गीत देतो, मग आपण अल्पहारचा कार्यक्रम ठेवून देऊ. कसं आहे ते पिंकी गिंकीनं छतगीत बांधला आपल्या घरी, तर तिलाही असं वाटते तिच्याही मैत्रिणी बा शाळेतल्या जेवायला आल्या पाहिजे. तर ते नेहमीच म्हणते म्हणे, काका म्हणते का बा जेवण कधी ठेवता म्हणते, मी मा मैत्रिणीले बोलावतो म्हणते, खास कारणानं म्हणते त्यांना महाचं छत पाहायला भेटते म्हणते. तर लहान लेकराचं मन राहते ना, तर तिच्यासाठी मी म्हणतो का जेवण ठेवू बा. बरं जेवण नाही ना तर आता अल्पोहारचा कार्यक्रम ठेवून देऊ आपण या रविवारी.
बरं बरं ठीक आहे ना, ठीक आहे, अल्पोहार ठेवून द्या, करते मी, करते अल्पोहारचं सांगून देणे कांदीबाई.
बरं बरं.
पिंकीची इच्छाच आहे ना, तर पिंकीला म्हणा थांब म्हणा, तुला भाऊ येऊ दे म्हणा, बहीण येऊ दे म्हणा, हा नंतर मग काय ते आपण बघू म्हणा. हो जेवण काय, तिचा वाढदिवस पण करायची मी, तिचा गणपतीचाच वाढदिवस येते, वाढदिवस अलग आणि जेवण अलग गणपती रायाचं, सगळंच करते मग मी. पण पहिले मला पुत्र लाभावा बस, बाकी काही नाही.
चल मग गणपतीची मनोभावाने पूजा कर, हा त्याची आरती कर, त्याची हेळसांड नको करू. काय करायचं ते कर, मनातून कर, पण मनातून कर.
हो मी मनातूनच करत आले, एवढे माझ्या शरीराचे हाल झाले, मी सहन केले ना, इतके दवाखाने केले, 17 रंगाचे इंजेक्शन लावावे लागले, काय काय नाही करावं लागत माझं मला माहित. हो ना तर.
हो शिल्पा, बरोबर आहे ग तुझं.
म्हणूनच नाही का माझं मन नाही वळत करायला, बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे. म्हणूनच मला कधी कधी कंटाळा येतो, कधी कधी रागही येतो, कधी कधी संतापही येतो ना, कधी कधी तर सुसाईड करावंसं वाटते मला. हो
हो ग हो, असे विचार नको करत जाऊ बरं, प्लीज असे विचार नको करत जाऊ.
काही ते मी माझ्याच विचारात राहते, काय सांगू तुम्हाला, जाऊ द्या आता. आई व शांता काकू व गंगा काकू व, मी काय म्हणतो ऐक ना व. अमाय बोल ना बाबा, पिंके बोल, तू बोल. काकू शांता काकू, मी नाही काय शिल्पा काकूले म्हटलं होतं, मी म्हटलं तुमच्याकडे छतगीत करून ठेवलं म्हटलं, तर तुमच्या इथे जेवण गिवण नाही ठेवत का म्हटलं, मा मैत्रिणीले की मला सांगायचं आहे म्हटलं जेवाले, त्या म्हणे तुला जेवायला सांगायचं त्याला सांगजो म्हणे, आणि पण त्या काय म्हणे मी आता जेवण नाही करत म्हणे बिचारे. अमाय बाई हो का व, काहून बापा? ते म्हणे काकाला विचार म्हणे तू यावाल्या, काकाला विचारलं तर काकानं काकूलेच विचारलं डबल, तर काकू म्हणे पहिले काका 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 पहिले काय माय हो बापा, मी अटकून राहिली काय, मला विचार करतो मी सांगतो हा, थांबा. काय माय बाई हो बापा, आरामानं सांगा आरामानं. हो तर काकू काय म्हणे काकाले का पाव म्हणे, पिंकी म्हणते म्हणे का जेवण ठेवा, तर काका म्हणे मले आपल्या इथे जेवण ठेवायला काही प्रॉब्लेम नाही आहे म्हणे, पण एकच प्रॉब्लेम आहे म्हणे का बा जागा नाही होत म्हणे, असे म्हणे काका. तर मग काकूले विचारलं काकानं ठेवायचं का म्हणे मग जेवण म्हणे, होते म्हणे ऍडजस्ट म्हणे एवढ्याशा जागात म्हणे. तरी काका असे म्हणे बरं, काकू म्हणे हे बघा म्हणे तुम्ही तुमचं बघत बसा म्हणे, मला थंडी वाजुन ताप येते म्हणे. तर ते झोपून राहिली बहीण सांग. काका म्हणे मग बाई पाहू म्हणे अल्पहारचा कार्यक्रम ठेवून दे म्हणे, निपटवून टाकू म्हणे, कोणाकोणाला बोलावचं तर बोलावचं म्हणे, असे म्हणे काका मग. अहो ते बाई मार आळशिली आहे बापा, आळशिली असाले खरंच ना माय आई लयच आळसपणा करते ना बाबा, एवढा आळस असते का हो? आ प्रत्येकाच्या घरी जेवण राहते म्हटलं आता गणपतीचं, सर्वसामान्य लोक करते हे. हा आपल्या राहुलची आई किती गरीब आहे तरी दरवर्षीच गणपतीचं जेवण ठेवते. हा ठेवतेच ना, याच्या जवळ तर लय धन संपत्ती आहे तरी जेवण नाही ठेवत बिचारे. मला भला राग येते मग. मी म्हटलं बाई बहीण म्हटलं मी येन तर येन, नाही तर नाही येन म्हटलं अल्पहारले. हो ना माय, एवढे ते धनसंपत्ती आहे, जेवण तर ठेवायला पाहिजे माय गणपतीचं. असं ना बापा काही प्रॉब्लेम असं ना बापा, धनसंपत्ती असलं म्हणजे झालं काय? हा प्रत्येकातच काही ना काही प्रॉब्लेम राहते पिंकी. हा ठेवण ते जेवण ठेवण नाही यावर्षी पुढच्या वर्षी ठेवण. तिला विचारलं काऊन नाही काका म्हणा मग केव्हा जेवण ठेवता म्हणा, नाही काकूलीच विचारायला लागत होतं. हा जेवायला आणायचं म्हणा मामा मैत्रिणीले. अमाय पण शांता काकू, काकू गोष्ट तर घेतली पाहिजे ना काकू ना. काकूला थंडी वाजून तापशी ते म्हणते बाई जेवणाच्या नावानं. सांगा मग आपण काय बोलू शकतो त्याच्यात, तुम्हीच सांगा. ते आहे म्हणा मोठ्या माणसाच्या मनात तू काय चबडशील हो बापा, लहान शिक लहान शिक. जाऊ दे, नाही ठेवत तर नाही ठेवत, आपण आपल्या घरी ठेवू ना तेव्हा त्या मैत्रिणी बोलावून घेजो. बोलावून तर घेईन. आता कसं आहे, मी एवढ्या दिवस छत केलं त्याच्या इच्छं, एवढं मस्त छत केलं, मला असं वाटते ना का मा मैत्रिणी बोलावल्या पाहिजे, त्याला माझं छत दिसलं पाहिजे. हा मस्त जेवण केलं पाहिजे. काकू सोयना काय होते तर नाही बाई, काकू ऐकतच नाही काहून तर. आता संपत्ती आहे म्हणून काय झालं, आता संपत्ती दिसते बाई, आता प्रत्येकाची अडचण राहते, असन कोणत्या अडचणीत असन ते म्हणून नसन ठेवलं. विचारून पाहा लागल नाही तर तिले. हो विचार जा बरं काकू कोणता प्रॉब्लेम आहे म्हणा. हो तशी मजा गिजा घेता येते म्हणा तिची, विचारूनच पाहा लागन तिले. नाही बाई हाय की आडशिलीच पण ते भल्ली आडशिली आहे. हा तिच्या मनात असले तर भल्ली साजरी वागते, आणि मनात नसलं तर बाई तोंडावून तोंड पाडून जाते, पण बोलत नाही बाबा. राहते व रश्मी, कोणाकोणाला सवयच राहते बाबा. हा प्रत्येकाच्या स्वभावानुसार चालायला लागते बाई आपल्याला, आपला स्वभाव चांगला ठेवून. नाही तर काय माय शांताबाई. पायता पायता बाई कशी कशी दिवस निघून चालले हो बापा गणपती रायाचे, 2-3 दिवस राहिले माय आता फक्त. पाय बरं माय, नाही तर काय. अरे कलावती, काजल, कमला, मला तुमच्यासोबत काम होतं, थोडं माझं काम कराल का तुम्ही? हो काय, आम्ही कामवाल्या बाया तर नाही वय, पण काम कोणतं होतं ते सांगा, त्याच्यानंतर आम्ही सांगू आम्ही ते काम करतो की नाही. तर अरे मी म्हणत होते की माझ्याकडे नाही का अल्पोहारचा कार्यक्रम आहे रविवारला, तर मोठ आणखी काय बरबटी वगैरे जे काही मेन्यू आहे ते मला करून द्याल का तुम्ही? ओ बाई, तुम्हाला कोण सांगितलं आम्ही आचारी काम करतो म्हणून बापा? हा आचारी नाव आहे का आम्ही? नाही नाही, मी म्हटलं बाई शेतातल्या कामात जाते तर हे काम तर यायलाच हवं नाही का, आचारी काम करावंच काय लागते, मोठ्यानं बरबटी सातडा लागते ना पोहे, बस. आता त्यात काय भारी मंत्र आहे जास्त. हो का, त्यात काय भारी मंत्र आहे, मग स्वतःच्या हाताने काऊन नाही करून राहिली, मग काय लिहिली आम्हाला बोलवाले बापा तू? ते काय आहे, माझे नख खराब होतात, नख खराब होतात माझे, ते मी घरी स्वयंपाक नाही करत ना, मला सवय नाहीये, सुचत पण नाही मला. मग तर इतक्या मोठ्या लोकांचं माझ्या हातानं जमणार पण नाही, त्यामुळे नाही का म्हणून. नाही तर ना तुमच्यासारख्या सर्वसामान्य महिलांना तर ते असं यू म्हणजे असं चुटकी वाजवल्यानंच होऊन जाते असं मला वाटते. आय हाय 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 बापा बापा बापा, पैसेवाली असं तर बापा हिच्यासारखी. तर हे बघा, आम्ही करून तर देतो तुम्हाला, असं म्हणत नाही का करून देत म्हणून. आम्ही स्टँडर्ड आचारी नाही हो, आम्ही ते वावरात जाणं सोडलं, आता गावठी कामं सोडले आम्ही, आम्ही स्टँडर्ड कामं करत असतो. हो, आम्ही श्रीमंत बायका आहे, श्रीमंत नवऱ्याच्या श्रीमंत बायका. तर आमचा आचारीचा रोज स्टँडर्ड रोजासारखा असन. आमचा एकीचा रोज आहे, नुसतं ते हे करून द्यायचं काय सात येऊन द्यायचं. 2000 रुपये एका बाईचा रोज आहे, परवडणार ना तुम्हाला? आम्हाला 2000 रुपये रोजाना ठेवून द्या, मग आम्ही करून देतो, चालेल का? येतो आम्ही रविवारी मग. हो का?
ठीक आहे ना, तुम्ही 2000 काय 5000 घ्या माझ्याकडून, मला काही प्रॉब्लेम नाही आहे, खूप पैसा आहे माझ्याकडे. हो, ते त्याचं नका पाहू तुम्ही, तुम्ही येता का हे सांगा. आणि स्टँडर्ड असो का गावठी असो, करून तर हात मजूर कामच राहिलं ना. <laughs> सांगून तर अशा राहिला का खूपच बापा. हा, स्टँडर्ड लोक कामच नसते करत, मोठं सांगत आहे तुम्ही तर. ठीक आहे, येऊन जा जा. दोन काय मी तुम्हाला असे 3-4 हजार रुपये फेकून देईन, काही टेन्शन नाही त्याच्यात. बापा कामात कायची लाज आहे मग त्याच्यात, आता कामात कायची लाज आहे? स्टँडर्ड ते आता कसंही असो, काम गावठी असो का स्टँडर्ड असो बापा. हो ना तर नाही, नाही, माझं म्हणणं हेच आहे की ते कामच गावठी आहे, स्टँडर्ड नाही आहे. हो, जास्त बहस काही करू नका. सीधा सीधा सांगा, तुम्ही रविवारला याल ना मग? हो येऊ ना बापा, येऊ रविवारले. पण मला एक नाही समजून राहिलं, एवढा तर पैशाचा घमंड आहे बापा तुम्हाला, लय संपत्ती दिसून राहिली तुमच्याजवळ. हा, उतू चालली अशी ना, लेकराचं सुख आहे हा ना कायचं सुख आहे, तरी बी तुम्ही जेवण नाही ठेवून राहिले. एवढा मोठा पैसा घालता कुठं मग? कुठे घालता म्हणजे आम्हाला पोट नाही लागलाय का? आम्हाला दवाखाने नाही लागलाय का? आता पुत्र लाभ होत नाहीये त्याच्यासाठी मी दवाखाने करताय ना. हा होईल ना, आज ना उद्या मला पण लेकरू होईल, मला पण मूलबाळ होईल. आणि राहिली गोष्ट जेवणाची, तो आमचा प्रॉब्लेम आहे. आम्ही अल्पोहारचा कार्यक्रम का ठेवत आहे आणि जेवणाचा कार्यक्रम का नाही ठेवत आहे, तर ते त्याच्या गोष्टीत तुम्ही पडू नका. जेवढं सांगितलं तेवढं करायला यायचं असेल तर हो म्हणा, नाहीतर नाही म्हणा, समजलं का? हे तर आपल्यापेक्षा टरेल आहे हो बापा. हो आम्ही येतो ना, काही काही टेन्शन नका घेऊ, येतो आम्ही. हा तर ठीक आहे मग, हा ये जा मग. काहून हो बापा शांताबाई गिंताबाई यांना काहून नाही सांगितलं? ह्या तर गावठीच आहे बाया साऱ्या. ते गावठी असो का काही असो, त्या माझ्या मैत्रिणी आहे, त्यांना मी माझ्या घरी बोलावत असते, खायलाच बोलावते नुसतं. हो माझ्या मैत्रिणी आहे त्या, मला त्या काम करते तर माझ्याकडनं पाहणं नाही होत आणि त्यांच्याकडून काम करून घेणं नाही बापा, खूप वाईट गोष्ट आहे. तर त्यामुळे मी त्यांना काम नाही सांगत. का बरं, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? तुम्हाला नसेल यायचं तर तुम्ही पण नका येऊ. आमच्याकडे नाही या गावातले तर शहरातले बोलावू आम्ही. तर सांगा तुम्हाला यायचं की नाही यायचं? बापा यायचं आहे ना बापा, नेहमी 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 एकच एक प्रश्न विचारू राहिला, यायचं आहे ना आम्हाला. हा तर मग जास्त गावचे प्रश्न कशाला विचारता नाही का? तुम्हाला प्रॉब्लेम आहे बघते मी. हा, कोणाला बोलवायचा, कोणाला काम सांगायचं, कोणाला नाही सांगायचं, कशाला इतकं इंटरफिअर करायचं कोणाच्या लाईफमध्ये नाही का? येतो आम्ही, येतो. हो हो नक्की. माय बाई, काय पैशाचा घमंड आहे हो बापा तिले, पैशावरच बोलून राहील ते एवढी मोठी. हा पाय बरं, आपण पैशाच्या मागं झुकतो म्हणून येलतेले भेटतो आपण, ते कोणालाच नाही भेटणार. माय सांग बरं किती पैसा आहे तिच्याजवळ. काय कामाचा हो बापा, लेकरच नाही तर काय पैसा तो कामाचा? आ? हो ना तर काय माहित बाई काहून होतं तिले. मार देव तर करते बापा आणि दवाखाने मार करते. वयन वयन हो बापा वयन. हो देव सर्वेच्या नशिबात ठेवत असते हो बापा. हो, पण काही असं सभावले गिबावले चांगली आहे ऐका ना ते. तशी आपल्या घरी जेवायला बोलावलं जेवायला येते, मागच्या वर्षी बोलावलं तर येते, असा भेदभाव घेऊन ये तिले का गरीब न श्रीमंत. पण तोंडावर टच करच बोलून देते विचारते, भल्ली बेकार सवय आहे तिले. कधी कधी चांगली तर कधी कधी तर आपल्या तोंडासमोरून जाशील तर नजरेवर नजर नाही टाकत बाई. अशाही रंगाच्या बाहेर आहे ते बापा, आहे ते रंगारंगाच्याच बाहेर आहे ते बापा. काही असो बाई, हिचं मला काही आवडो का नाही आवडो बापा, पण हिचा पैसा लय आवडला मला. हो भल्ली मस्त दिसते, दिसायला मस्त आहे, नवराही चांगला आहे बापा, आणि घरदारही चांगला आहे ना, पैशाचे सुखलाही आहे, काही टेन्शन नाही, जमलं बापा. हो हो बापा, तिचं तिचं आपलं नाही.
का पिंकी, तू तर म्हणे बापा मा काकूच्या घरी मी छत केलं छत केलं, माहिती जेवायला जा जेवायला जा, आणि कायचे बापा गणपतीचे जेवण शलत येऊन राहिले तरी त्या इथं जेवण कवा आहे बापा. हो ना माय, आता मी काय सांगू बापा, माय काकूच भोकाडी आहे तर मी काय करू सांग. हाव ना, तशी तर मोठी म्हणे हो बापा तू, याची भाजी राहन त्याची भाजी राहन, हे राहन ते राहन, पाहिजे तर कायलेच नाही.
तोंडाच्या गोष्टी आहे बे साऱ्या, तोंडाच्या गोष्टी असाले.
बाबू तोंडाच्या गोष्टी नाही म्हटलं, असं काही प्रॉब्लेम त्याले म्हणून नसन ठेवला. तुम्हाला म्हणजे सांगितलं म्हणजे जेवण द्यास लागते काय? आ काय रे चिऊ, त्या घरी तर नेहमीच बसते व गणपती, कधी दिला तू ना? हा कधी दिला का म्हटलं आवाज जेवाले? चार पोरं जीव घालता ना बस मोकळे होऊन जाता. आमचं तसं नाही, चार पोरं नाही तर कोणतेच पोरं जीव नाही घालत आम्ही. हाव घालन तर मग महाप्रसादासारखे लोक जीव घालन, असं किसं नाही आमचं. हा एक तर मग देतच नाही आम्ही. <laughs> प्रॉब्लेम म्हणजे येस ना, भोग चुकाळी आहे म्हणते तुझी काकू, भोग चुकाळी भोग चुकाळी, पिंकीची काकू भोग चुकाळी. अशीच असते मोठे लोक, असेच असते म्हटलं, असे अशाले. हा अवध ठरवत चांगले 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 गरीब लोक जेवण देऊन द्याल, पण हे मोठे लोक नाही देत म्हटलं. मोठे लोक नुसतं चुन खाऊ राहते, चुन खावत आले ते काकू त्याची चुन खाऊ. हाव ना, तर हिच्या काकूला नावच सांगतो मी आता भोग चुकाळी आहे म्हणून. <laughs> काकू तुम्ही भोग चुकाळी म्हणून तुमच्या घरी जेवण नाही ठेवत म्हणतो, सांगतोच मी. थांब ना रे, काय घेंगर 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 लावून दिलं तू ना? हा इच्छे कामं तिथं लावायचीच कामं करतो का रे तू? हा जरासं चांगलं राहत जाय बापा, चांगलं राहिले नुसतं बायकाईवानी इकडले धंदे तिकडले आणि तिकडले धंदे इकडे असेच कामं करताय भांडणं लावायचे. आता म्हटलं म्हणून काय झालं? तू बी त्या काका काकूले काही काही म्हणतो, मी सांगायला जातो काय? सांग बरं, मी कवा म्हटलं आतापर्यंत काही म्हटलं का मी ना? सांग, सबूत दे मला. उपसले का तुम्ही? उपसले असाले नुसतं जेवासाठी माझ्यासोबत झगडा करून राहिले. झगडा करायले बापा, झगडा कोण करून राहिले बा? जेवण करायले बापा बा. तू भल्ली मटके ना, ह्या गणपती आणला तो गणपती आणला, हे आहे ते आहे, पाशीन तर काहीच नाही.
ओले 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 ओले, काही जेवण नाही आहे रे बापा. ओले ओले ओले, आपल्या घरी चला रे बापा. अहो, काही लोक कडून जेवण देणं नाही होत. अट दिसाले साले लोक तोंडाच्या गोष्टी करते लोक. चला रे बा चला.
काकूलीच समजायला पाहिजे ना, बरोबर आहे ना त्याचं. मी किती हरकीजून दिलं ते गणपती बसाच्या आधीपासूनच माहिती जेवण राहील मग काकूच्या इथं, ये जा बापा ये जा बापा, मस्त मस्त राहील, पैसे तर काहीच नाही माय. हो माय पचका झाला आणि तोंडावर पाहून टाकलं मला, काही काय काहीच नाही. पुढच्या वर्षीपासून मी सांगून देईन सरळ सरळ, मी काही छत बांधायला येत नाही म्हणून. हो माय जीवावर येते म्हणून मी काही छत बांधत नाही म्हणून. बस बापा लय झालं हेच. नमस्कार मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आपला व्हिडिओ? जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल. चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया मग पुढल्या भागात. बाय, सी यू, नमस्कार.